नमस्कार, मी शुभांगी जोशी, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे स्वागत करते. ही नवी नवी खिरापत कसली, ते ही नवीन खिरापत शालिनीताई नाडकर्णी यांच्या पुस्तकात मला सापडली, अप्रतिम आहे. तर ह्याचं आता साहित्य आणि कृती पाहूया. एक वाटी काजू घेतलेत मी, अर्ध्या नारळाचा रस काढून घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ आहे बारीक केलेला, पाव वाटी भोपळ्याच्या बिया आहेत आणि पाव चमचा वेलची पूड किंवा जायफळाची पूड. चला आता कृतीकडे वळूया. पहिल्यांदा मी भोपळ्याच्या बिया एकदम बारीक गुळगुळीत वाटून घेणार आहे. नंतर काजूची भरड काढणार आहे. मग त्याच्यात नारळाचं दूध, गूळ आणि वेलची घालून इडलीचं पीठ ज्याप्रमाणे सरसरीत असतं तसं मी ह्याचं मिश्रण करून घेत आहे. भोपळ्याची बी, काजू, गूळ, वेलची पावडर हे मी सगळे जिन्नस एकत्र करून घेतलेत. काजूगर अगदी बारीक गुळगुळीत न वाटता जरा भरड काढलेली आहे. आता आपण ह्याच्यात नारळाचं दूध घालून हे मिश्रण इडलीच्या पिठा इतपत आपण सैलसर करणार आहोत. मी मिश्रण कुकरच्या भांड्यात लावून घेते. कुकरच्या भांड्याला आतून मी आधी थोडंसं तूप लावून घेतलंय आणि हे मिश्रण आता आपण उकडत ठेवणार आहोत कुकरमध्ये. पाण्याला आधण आलाय. आता मी हे भांडं उकडत ठेवलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनी या वड्या आपल्या छान तयार होतील. आपला हा काजूचा खरवस तयार झालेला आहे. या वड्या मी कापून घेतल्यात आणि महत्त्वाचं म्हणजे वडी गार झाल्याशिवाय अजिबात काढायची नाही. आता मी ती गार करत ठेवते आणि मग आपण वड्या बघूयात. सारस्वत स्वयंपाक पुस्तक, ज्यातून ही मी काजूचा हा आगळा वेगळा खरवस केलेला आहे बरं का. ह्याचा रंग जो असा जो आलाय ना तो तर मी भोपळ्याच्या बियांचं सालं काढली नाही, डायरेक्ट त्या बारीक वाटलेत. तुम्ही भोपळ्याच्या बिया सालं काढून जर वाटलात तर जरा हा खरवस अजून उजळेल. असू दे, पण चव अप्रतिम झालेली आहे. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि ह्या खरवसाच्या वड्या वेगळ्या करून पहा बरं का. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.